ही दोन्ही साईड दुखती.
हम्म, ही इकडे जास्त
फिरून बघा हळू एकदम मान. एवढी पूर्ण फिरत नाही का?
नाही, एवढी फिरते.
एवढी फिरती.
हम्म.
इकडं किती फिरती? एवढी फिरती, एकदम एवढीच फिरती. ठीक आहे. हे बाग ना, ठीक, थोडंसं एक झटका लागेल.
हम्म. बाई.
जा हो हो बस. <laughs> आता बघा, आता अजून कमी वाटेल, एकदम हलका वाटेल आता.
हम्म. हो.
कमी खरंच.
हो. काय म्हणा.
हा बस, ठीक.
हम्म. बापरे.
आता बघा बरं, नाही खरंच आता बघा, हलकं वाटेल एकदम.
हो.
हा <laughs> कमी वाटली का?
हो. हो.
खरं कमी वाटली का?
हो.
का खोटं?
नाही, बरं वाटलं.
हा
हो, छान वाटलं.
अजून
हम्म.
बस. आता बघा बरं,
हो. माझं का?
हा दुखतो ना?
नाही, तिथं बरं आहे.
कमी वाटला आता इथलं, हे इथलं कमी वाटलं ना?
हम्म. पण हो,
किती कमी वाटलं?
बरंच छान वाटलं.
बरंच कमी वाटलं.
हम्म.
हलवून बघा पहिल्यापेक्षा आता
हो.
कमी वाटलं.
हो.